दिवाळीच्या सणात देवी लक्ष्मीचं स्वागत प्रत्येक घरात होतं, पण कोल्हापूरच्या एका कलाकारानं या सणाचं सौंदर्य अनोख्या कलाकृतीतून खुलवलं आहे. कला मंदिर महाविद्यालयातील सहाय्यक अध्यापक योगेश जयवंत मोरे यांनी वरण्याच्या शेंगावर म्हणजे छोट्याशा बीवर लक्ष्मी आणि विष्णू यांची अप्रतिम पेंटिंग काढली आहेत. पाहूया त्यांच्या या अद्भुत कलेचा प्रवास. कोल्हापूरच्या कसबा बावडा परिसरात राहणारे कलाकार योगेश जयवंत मोरे यांनी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनानिमित्त एक अद्वितीय कलाकृती साकारली आहे. वरण्याच्या शेंगावर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू एवढ्या सूक्ष्म पातळीवर रंगवलेली ही चित्रकृती पाहणाऱ्यांना थक्क करून टाकते. केवळ 1 सेंटीमीटरपेक्षा कमी आकारात साकारलेलं हे पेंटिंग तयार करण्यासाठी योगेश मोरे यांना तब्बल 3 तासांचा अवधी लागला. ही कलाकृती ॲक्रॅलिक वॉटर कलर माध्यमातून साकारली असून त्यातील सूक्ष्म रेषा आणि रंगसंगती लक्षवेधी ठरते. लक्ष्मीपूजन हे दिवाळीतील सर्वात महत्त्वाचं आणि समृद्धीचं पर्व मानलं जातं. या दिवशी देवी लक्ष्मी घरात नांदावी, सुखशांती लाभावी यासाठी तिची मनोभावे पूजा केली जाते आणि याच दिव्य भावनेतून प्रेरित होऊन योगेश मोरे यांनी ही अद्वितीय कलाकृती साकारली आहे. सध्या ते कला मंदिर महाविद्यालय कोल्हापूर येथे चित्रकला विषयाचे सहाय्यक व्याख्याते म्हणून कार्यरत आहेत. कला ही केवळ सौंदर्य नव्हे तर श्रद्धा आणि साधना आहे, याचं जिवंत उदाहरण म्हणजे योगेश मोरे यांचं हे सूक्ष्म पण प्रभावी पेंटिंग. कोल्हापूरच्या या कलाकृतीतून केवळ देवीचं दर्शनच नाही तर कोल्हापूरच्या कलेचंही वैभव दिसून येत आहे.
छोट्याशा वरणा जी शेंग असते त्याच्या बेनवरती माता लक्ष्मी आणि विष्णू यांचं पेंटिंग केलेलं आहे, चित्र रेखाटलेलं आहे छोट्याशा आकारामध्ये. याची साईज आहे ती 1 सेंटीमीटरपेक्षाही कमी आहे. हे चित्र काढण्यासाठी मला 3 तास इतका वेळ गेला. हे चित्र ॲक्रेलिक वॉटर कलर या माध्यमात मी केले आहे. आणि नेहमी मी देवदेवतांची चित्र काढत असताना नैसर्गिक जे घटक आहेत, बियाणे असतील, फुल असतील, याच्यावरती मी चित्र काढण्याचा प्रयत्न करतो.